तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आता सकाळ झालेली आहे, माझे टिफिन पण करून झाले, आरवला स्कूलमध्ये पण सोडून आली आहे. आणि त्यानंतर मी आता चहा घेणार आहे आणि पुढचा ब्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे, तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आरवला सोडून आल्यानंतर मी आता चहा घेते आणि चहा घेतल्यानंतर मग मी हॉलची क्लिनिंग करणार आहे. तर चहा घेऊन झाल्यानंतर कालच हे प्रोफाईल शटर लावले आहे, कारण फर्निचर केल्यापासून आम्ही शटर बाकी होते लावायचे आणि मध्ये ग्लासही टाकायच्या बाकी होत्या. तर काल रात्रीच प्रोफाईल शटर लावले आणि मध्ये ग्लास टाकले, म्हणजे छोटे छोटे आपले शोपीस ठेवता येतात आणि छान दिसतं. तर आहे ना रात्री काय किचनला असं व्यवस्थित धुतलेलं नव्हतं, त्यामुळे आता सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आहे ना आता मी संपूर्ण किचन व्यवस्थित पुसून घेते. आणि तर ही ग्लासची शेगडी असल्यामुळे जरा व्यवस्थित पुसावं लागतं, कारण असं तिला काही स्क्रबवाली घसणी वगैरे असं लावून हे करणे, कारण स्क्रॅचेस पडतात, त्यामुळे तारीच्या घसण्याने तर घसत नाही बुवा. पण आपली जी स्कॉच ब्राईटची किंवा जी नरमवाली घसणी असते ना, तर तिच्याने पूर्ण गॅसचा जो टॉप असतो तो पूर्ण व्यवस्थित असं घसून घेते. तरी जे स्टीलचे जे साईडचे असतात ना गॅसचे, त्याच्यावरती काही दूध वगैरे सांडलं ना तर ते जळून थोडंसं कडक होऊन जातं. त्यासाठी मी तिथं तेवढ्या एरियापुरतं मी आपली तारीच्या घसणीने व्यवस्थित असं घसून घेत असते. आणि जो आपला वाईप्स असते ना किचन क्लिनिंगचा, त्याच्याने व्यवस्थित असं पुसून घेते. आणि किचनचा संपूर्ण टॉप आपला तारेच्या घसणीने व्यवस्थित असा पुसून घेत असते, कारण तिथं ते पीठ सांडतं ना तर ते चिकट लागतं किंवा ते मग ते चिपकून जातं, सुकून जातं, त्याच्यामुळे ते कडक होतं. तर त्यामुळं मग असं तारेच्या घसणीने व्यवस्थित घसलं ना ते छान निघतं. आणि भांडेही भरपूर झालेले होते, त्यामुळे माझे पूर्ण भांडे घासून झाल्यानंतर माझे आता ते छोटे मोठे जे ग्लास वगैरे होते ते मी ते घासून घेते. आणि त्यानंतर सिंकही पूर्ण असं घासून व्यवस्थित काढणार, कारण तेलकट सर्व ते आपण खरकटं वगैरे टाकतो तर त्यामध्ये पूर्ण चिकट झालेलं असतं तेलाने. त्यामुळे आता ते जे आहे थोडेसे भांडे मी घासून घेते आणि त्यानंतर पूर्ण सिंक मी साबणाने तारीच्या घासणीने असं व्यवस्थित घासून घेणार आहे, म्हणजे तेलकटपणा कमी होऊन जातो.
तर किचन माझा पूर्ण असा क्लीन करून झाला आहे आणि त्यानंतर मी आता हॉल आवरून घेते, कारण आरवची मस्ती खूप चालू असते. ते कपडे इकडं तिकडं टाक, शर्ट हे ते पडलेलं असतं आणि आता काहीतरी खातो तर त्याचंही सोफ्यावरती पडलेलं असतं. तर मी आता पूर्ण व्यवस्थित असं झटकून घेते. आणि इथं टेबल जो ठेवलेला आहे त्याच्यावर आता गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे म्हणून ते लावून बघत होतो आम्ही, त्यामुळं टेबलही तिथंच ठेवलं आहे आता सध्या तात्पुरता तरी. आणि व्यवस्थित असं झटकून आहे ना पूर्ण मी हॉल झाडू मारून घेते व्यवस्थित असा. तर इथं हे टेबल आता लावून बघत होतो आम्ही. मागे मी टिपॉय ठेवला आहे आणि त्याच्या पुढं दुसरा एक टेबल ठेवून बघितलं तर पण त्यामुळे ना डेकोरेशन करता येणार नाही, तर त्यामुळे आता फक्त असं बघितलं आम्ही लावून काय किती जागा होते, कारण गणपती मोठा असल्यामुळे टेबलही मोठा लागेल. तर यानंतर माझ्याकडे दुसराही एक राऊंड टेबल आहे, तर तोही आता मी तो ठेवणार आहे, कारण प्रत्येक वर्षी तोच ठेवत असते, पण यावर्षी हे दोन टेबल आहे, टिपॉय आणि पुढचा एक जो टेबल बनवून घेतलेला आहे तर तो ठेवून बघू म्हटलं. पण आता बघू, आता हे दोन तर नाही ठेवणार आहे. त्याच्यानंतर इथं राऊंड टेबल ठेवून त्याच्यावरती आपल्या गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे, तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यानंतर आता मी इथं दरवाजाच्या तिथलंही थोडासा झाडू मारून घेते, कारण थोडीशी रांगोळी मी उंबऱ्यावरती काढली होती लक्ष्मीच्या पावलांच्या तिथे, तर ती आता बाहेर एक साईडला, कारण मावशी येऊन झाडून पुसून जात असतात सोसायटीचं पूर्ण. आणि त्यानंतर तिथं झाडू थोडंसं ती रांगोळीचं ते पायाला लागू नये म्हणून साईडला करून ठेवते. आणि जो हॉलचा जो काही कचरा आहे तो मी एक साईडला गोळा करून डस्टबिनमध्ये टाकून देत असते. आणि यानंतर आता TV युनिटही थोडंसं पुसून घेते, कारण रात्री तिथं ग्लास लावल्यामुळे ना ड्रिल मारल्यानंतर त्याची सगळी बारीक अशी धूळ पडलेली होती, त्यामुळे आता तिथं थोडासा झाडू मारून घेते आणि थोडंसं कपड्याने पुसून घेते.
तर प्रोफाईल शटर लावल्यामुळे ना तर TV युनिटचा लुक थोडा चेंज झालेला आहे, जरा छान दिसतं आहे. तर चला मी आता थोडंसं कपड्याने व्यवस्थित पुसून घेते, कारण 12 वाजत आले, मला आरवलाही शाळेत घ्यायला जायचं आहे. त्यामुळे आता मी इथलं थोडंसं पुसल्यानंतर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब पण करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.